नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वा, विषय मराठी, प्रकरण 18वे, जलदिंडी. प्रश्न पहिला, खालील परिणाम कोणत्या घटना वा कृतींचे आहेत ते सांगा. अ. लेखकांच्या मुलाचा चेहरा करारी दिसू लागला. उत्तर, लेखकांनी मुलाला भित्रट म्हणाले. आ. नदीचं सौंदर्य आणि पाण्याचं पावित्र्य काळवंडलं होतं. उत्तर, पाण्यावर सर्व प्रकारची घाण पसरली होती आणि ती पण कुजून पाण्यावर एका प्रकारची काळी साय पसरली होती. ई. इतर लोक आपली घृणा विसरले. उत्तर, डोळ्यासमोरची जलपर्णी आणि तरंगता कचरा सगळ्यांनी बाहेर काढला. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. अ. पाण्यातील दूषित घटक. उत्तर, प्लास्टिकच्या पिशव्या, वाढलेली जलपर्णी, काळे पडलेले खडक, दलदल झालेली काठावरली माती. प्रश्न तिसरा, लेखकाच्या मते भूतकाळात केलेली चूक कशी सुधारायला हवी होती या संबंधीच्या घटनाक्रमाचा ओघ तक्ता बनवा. नदीकाठचा विशिष्ट रुंदीचा पट्टा वनराईसाठी राखणे. उत्तर, त्यामुळे सांडपाणी शुद्ध होत नदीत जाणे, ते पाणी झाडांसाठी खतपाणी होणे, नदीपात्रातून येत शहरात शुद्ध हवा पसरणे. प्रश्न चौथा, पालखी सोहळा या शब्दातील अक्षरांपासून पालखी व सोहळा हे शब्द सोडून चार अर्थपूर्ण शब्द तयार करा. उत्तर, पाल, लळा, खिळा, सोळा. प्रश्न पाचवा, स्वमत लिहा. अ. नदीचे पाणी प्रदूषित होण्यास कारणीभूत असलेल्या मानवी कृती लिहा. उत्तर, मैला पाणी, रसायन, तरंगत बुडत आलेल्या टाकाऊ वस्तू नदीच्या पाण्यात मिसळणे, तसेच वापरा आणि फेका या माणसाच्या संस्कृतीला धरून जे काही आपण वापरतो आणि वापर झाल्यावर त्या वस्तू फेकतो त्या सर्व वस्तू नदीत जातात. आ. पोहायला येत असूनही लेखकाच्या मुलाला पाण्यात पडण्याची भीती वाटली याचे तुम्हाला समजलेले कारण स्पष्ट करा. उत्तर, मुलाला पाण्याची भीती वाटत नव्हती, तो त्या पाण्यात सहज पोहला असता, पण नदीचे पाणी इतकं अशुद्ध होतं की त्याला त्या प्रदूषित पाण्यात पडण्याची भीती वाटत होती. ई. जलदिंडीमध्ये सहभागी झाल्यास तुम्ही कोणती कामे आवडीने कराल ते लिहा. उत्तर, जलदिंडीमध्ये सहभागी झाल्यास जलपर्णी काढण्याचे व प्लास्टिकच्या पिशव्या उचलण्याची कामे आवडीने करीन.
ई. स्वतःचे हात वापर की कचरा काढायला. लेखकाच्या आईच्या या उपदेशातून तुम्ही काय शिकाल? सोदाहरण लिहा. उत्तर, चॅरिटी बिगिन्स ॲट होम या स्वरूपाचा आईचा उद्देश आहे. कोणतेही व्याख्यान वेळेवर सुरू होत नाही, म्हणून मी वेळेवर न जाता थोडा उशिरा जातो, तरी व्याख्यान सुरू व्हायचेच असते. आता मात्र वेळेवरच जायचे आहे असे ठरवले आहे. माझे पाहून इतरही मित्र वेळेवर येतील आणि श्रोत्यांना पाहून कार्यक्रमही दिलेल्या वेळेवर सुरू होईल.
खेळूया शब्दांशी. खालील वाक्यातील काळ ओळखा. अ. जलपर्णी काढण्याचे काम सुरू होईल. उत्तर भविष्यकाळ. आ. मदतीचा हात लगेच पुढे आला. भूतकाळ. ई. त्यांनी मुलाला नौका शिकवण्याचे ठरवले होते. उत्तर भूतकाळ. ई. पंढरपूरला लोक चालत जातात. उत्तर वर्तमान काळ. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. अ. पण तसा प्रयत्न यशस्वी होईल का? प्रश्नार्थक. आ. पण एवढं मोठं कार्य? उद्गारार्थी. ई. त्यांना थकवा जाणवत नव्हता. विधानार्थी. ई. कचरा काढायला स्वतःचेच हात वापर. आज्ञार्थी.